नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बघा भाजी घेणार आहे. दारावरती भाजीची गाडी आली ती. बघा काय काय भाजी आहेत आमच्याकडे येतात ते. पालक, हिरवी मिरची, शिमला मिरची, घेवडा, परत इकडं बटाटे हे होते. त्याला विचारत होते भाव, तर त्याने पंचवीस अन तीस अन वीस अन असा सांगायचा. एवढ्या महाग भाज्या आहेत ना, पण चांगल्या होत्या काय भाज्या. बघा टमाटे साठ रुपये किलो, कोथिंबीर पंचवीस रुपये गड्डी. तो वीसला म्हणला शेवटी असं सांगत होता. मेथी पण वीसला पंचवीसला बघून होते. सगळं आधी भाज्या बघितल्या काय काय आहे ते. अद्रक बघा कसले अद्रक आहेत सगळं. तो म्हणत होता हे पण दाखवा, तराजू काटा सगळंच दाखवले त्याचे तराजू काटे. बघा हे दगड पावशेरचा आहे म्हणतो. छान आणतो तो भाज्या. म्हटलं आज भाजीचाच व्हिडिओ काढावा म्हणून काढला मग सहज. मग काय भाज्या घेतल्या, पालेभाज्या काय नाही घेतल्या, टमॅटो बटाटे असे घेतले मग एक एक किलो. ब बटाटे पंचवीसला अर्धा किलो. बटाटे पंचवीसला एक किलो दिला तो, सॉरी अर्धा म्हणले, पंचवीसला एक किलो होते बटाटे. सगळ्या या भाज्या घेतल्या, दोडका पण घेतला दहा रुपयाचा आणि हिरवी मिरची घेतली. मी काय जास्ती नाही घेतले. हे बा थांबलेले आमचे सगळे भाजी घ्यायला इथं समोर. पुदिना काय म्हणत होता वीस पंचवीस गड्डी सांगत होता. मी अशीच बघत होती काय काय भाज्या चांगल्या घेतल्या. मग आले वरती, हे बघा हे अशा सगळ्या घेतलेत, जेवढं लागेल तेवढं ताजे फ्रेश. मग काढले एक एक टोपलीमध्ये काढून ठेवले. दोडका, बटाटे, टमॅटो, अद्रक, हिरवी मिरची हा आमचा भाजी आजचा. बघा अशी खरेदी केली, पन्नास साठ रुपयाची खरेदी.